बेमुदत धरणे आंदोलन. प्रमुख मागण्या: सांगोला नगर परिषद माननीय मुख्याधिकारी श्री सुधीर गवळी व बांधकाम इंजिनियर श्री अभिराज डिंगणे यांच्या ई निविदा व कामाच्या भ्रष्टाचाराबाबत तसेच सूर्योदय मॉल अनधिकृत बांधकाम तात्काळ पाडण्यासाठी या संबंधितांची तात्काळ बडतर्फी करण्याबाबत. मौजे बागलवाडी, तालुका सांगोला येथे शिवाजी प्रशाला बागलवाडी येथे माननीय मुख्याध्यापक श्री दत्तात्रय पवार व माननीय उपशिक्षणाधिकारी सौ स्वाती हवेले व माननीय शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांच्या संगनमताच्या व साखळी पद्धतीच्या भ्रष्टाचाराबाबत सखोल चौकशी होऊन तात्काळ बडतर्फ करण्याबाबत. मौजे चिकमहूद, तालुका सांगोला येथील मारुती मंदिर व परिसर सुशोभीकरण करणे हे काम निविदापूर्व लोक वर्गणीतून केल्याने बोगस निविदा रद्द करण्याबाबत व दोषीवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत. आंदोलनकर्ते श्री हरिभाऊ नारायण पाटील, मुक्काम पोस्ट चिंचोळी, तालुका सांगोला. स्थळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर.
सुधीर गवळी यांनी केलेला असून या संदर्भात आम्ही ते जवळजवळ चोवीस मार्च पासून इथं आंदोलन करतोय, पण कुठल्याही प्रकारची याच्यात दखल घेतलेली नाही. त्यातल्या त्यात पुन्हा दुसरा विषय, सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील अ, शिवाजी प्रशालेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अ, अ, घोटाळा केलेला असून ज्या संस्थाच कार्यरत नव्हत्या अशा पाचवी, सहावी, सातवीचे वर्ग दाखवून त्या वर्गाचं पुन्हा अ, शासनाकडे मान्यता घेऊन त्याचे पैसे काढण्याचा जो उद्देश आहे, त्याचे पाठीमागचे शिक्षक दाखवायचे, दहा दहा बारा वर्षापूर्वी काम करतायत असं दाखवायचं. आणि यासाठी आम्ही तक्रार दिली असता उपशिक्षणाधिकारी हवेली मॅडम यांना अ, या चौकशी समितीसाठी त्यांना नेमलं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आज तागायत कुठल्या प्रकारचे चौकशी अहवाल दिलेला नाही. जो काय अहवाल देणार आहे तो बोगसच देणार आहे, कारण अशा पद्धतीचं त्यांना एवढा जो वेळ दिरंगाई लावली याचा अर्थ हे जनतेला आणि तक्रारदाराला कुठल्या प्रकारचं ह्या झालेला ब- घोटाळ्याचा बाहेर काढता आला नाही पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्याला सुद्धा त्यांचे अ, उप शिक्षण अधिकारी माननीय सचिन जगताप हे त्यांना पाठीशी घालत आहेत, कारण त्यांना आदेश देऊन सुद्धा तो मा- त्यांच्या उपशिक्षण अधिकारी ह्या अहवाल सादर करत नाही आठ आठ दहा दहा महिने. म्हणजे हा अनियमितता आणि विस्कळीतपणा आहे, हे की ज्याने जाणून बुजून ठरवून चाललेला आहे.
तिसरा विषय सांगोला तालुक्यातील चिकमोगरा महादेव मारुती मंदिरासमोरील सुशोभीकरणाचा. या ठिकाणी दीड कोटीचं काम आहे. हे दीड कोटीचं काम हे बोगस असताना संबंधित अधीक्षक अभियंता यांनी स्पॉट व्हिजिट आणि साईटवर जाऊन पंचनामा करायला पाहिजे होता. तो पंचनामा न करता ऑफिसात बसून दीड कोटीची कामं मंजूर केले आणि त्यात पहिलीच कामं पन्नास साठ लाखाची झालेली गावकऱ्यांनी केलेली होती, ते सुद्धा त्यात धरले ते. आणि याच्याबद्दल आम्ही तक्रार दिली असता संबंधित शाखा अभियंता असतील, उपअभियंता असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, हे संगनमत करून ते आमचंच बरोबर आहे असं दाखवलं जात आहे आणि आम्ही तक्रार करणाराचं हे सगळं खोटं आहे असं दाखवलं जात आहे. यासाठी आम्ही इथं आंदोलनात बसून सुद्धा आजचा कार्यालयीन वेळेचा पस्तीसावा दिवस आहे, पण आम्ही चोवीस मार्च पासून इथं या आंदोलन करतोय.
कितवा दिवस झाला सर? आतापर्यंत
आतापर्यंत कुठले कोण आलेलं नाही, गेलेलं नाही. उलट इतराकडून मार्क त्यांचं चुकीचं आहे, असं आहे, तसं आहे भासवण्याचा प्रयत्न करते. थोडे देऊ की तीनच, बाकीच कशाला घ्यायचं आहे?
बाकीचे घेऊ नका, जे मागणी आहे ते घेऊ नका.
हा,
जे आता मागणी आहे ते.
राहिले. मी हरिभाऊ पाटील, सांगोला. मी सांगोला तालुक्यातील सांगोला नगर परिषद या कार्यालयाकडून झालेल्या ई निविदा संदर्भात दिनांक चोवीस मार्च पासून या ठिकाणी मी आंदोलन करत आहे. तर या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयातील नगर विकासचे सह आयुक्त म्हणून आहेत पवार मॅडम, यांच्याकडे सुद्धा आम्ही लेखी तक्रार केली आहे. तर कुठल्याही प्रकारची जी दखल घेतली नाही. तर ह्याला मूळ सांगोल्याचे मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी सुधीर गवळी साहेब व त्यांचे इंजिनियर डिंगणे साहेब यांनी संगनमत करून वरिष्ठ लेवल पर्यंत सुद्धा या भ्रष्टाचाराचा त्यांनी पाठपुरावा करून अतिशय चांगल्या प्रकारे कसं तक्रारदाराला कसं बाजूला काढता येईल अशा पद्धतीचं त्यांचं गोपनीय त्यांनी प्लॅन रचलेला आहे आणि आंदोलन करणाऱ्याला कुठल्याही प्रकारचा न्याय द्यायचा नाही. सांगोला तालुक्यामध्ये हजारो कोटीची कामं नगरपालिकेत असताना मी निविदामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांचा अनियमितता आहे. सहा सहा महिने टेंडर ओपन केले जात नाही, कामं ज्यांनी भरले त्यांना दिले जात नाहीत, बिलो भरणाऱ्याला त्याला दिले जात नाही. अशा प्रकारचे नगरपालिकेचे शिव सुधीर गवळी यांनी केलेला असून या संदर्भात आम्ही जवळजवळ चोवीस मार्च पासून इथं आंदोलन करतोय, तर कुठल्याही प्रकारचे दखल घेतलेली नाही. त्यातल्या त्यात पुन्हा दुसरा विषय सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील शिवाजी प्रशालेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला असून ज्या संस्थाच कार्यरत नव्हत्या अशा पाचवी, सहावी, सातवीचे वर्ग दाखवून त्या वर्गाचं पुन्हा शासनाकडे मान्यता घेऊन त्याचे पैसे काढण्याचा जो उद्देश आहे त्याचे पाठीमागचे शिक्षक दाखवायचे, दहा दहा बारा वर्षापूर्वी काम करतायत असं दाखवायचं. आणि यासाठी आम्ही तक्रार दिली असता उपशिक्षणाधिकारी हवेली मॅडम यांना या चौकशी समितीसाठी त्यांना नेमलं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आज तागायत कुठल्या प्रकारचे चौकशी अहवाल दिलेला नाही. जो काय अहवाल देणार आहे तो बोगसच देणार आहे, कारण अशा पद्धतीचं त्यांना एवढा जो वेळ दिरंगाई लावली याचा अर्थ हे जनतेला आणि तक्रारदाराला कुठल्या प्रकारचं ह्या झालेला घोटाळ्याचा बाहेर काढता आला नाही पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्याला सुद्धा त्यांचे उप शिक्षण अधिकारी माननीय सचिन जगताप हे त्यांना पाठीशी घालत आहेत, कारण त्यांना आदेश देऊन सुद्धा तो त्यांच्या उपशिक्षण अधिकारी ह्या अहवाल सादर करत नाही आठ आठ दहा दहा महिने. म्हणजे हा अनियमितता आणि विस्कळीतपणा आहे, हे ज्याने जाणून बुजून ठरवून चाललेला आहे. तिसरा विषय सांगोला तालुक्यातील चिकमोजा महादेव मारुती मंदिरासमोरील सुशोभीकरणाचा, या ठिकाणी दीड कोटीचं काम आहे. हे दीड कोटीचं काम हे बोगस असताना संबंधित अधीक्षक अभियंता यांनी स्पॉट व्हिजिट आणि साईटवर जाऊन पंचनामा करायला पाहिजे होता. तो पंचनामा न करता ऑफिसात बसून दीड कोटीची कामं मंजूर केले आणि त्यात पहिलीच कामं पन्नास साठ लाखाची झालेली गावकऱ्यांनी केलेली ते ते सुद्धा त्यात धरले ते. आणि याच्याबद्दल आम्ही तक्रार केली असता संबंधित शाखा अभियंता असतील, उप अभियंता असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, हे संगनमत करून ते आमचंच बरोबर आहे असं दाखवलं जात आहे आणि आम्ही तक्रार करणाराचं हे सगळं खोटं दाखवलं जात आहे. यासाठी आम्ही इथं आंदोलनात बसून सुद्धा आजचा कार्यालयीन वेळेचा पस्तीसावा दिवस आहे, पण आम्ही चोवीस मार्च पासून इथं या आंदोलन करतोय.
कितवा दिवस झाला सर? आतापर्यंत
आतापर्यंत कुठले कोण आलेलं नाही, गेलेलं नाही. उलट इतरांकडून त्यांचं चुकीचं आहे, असं आहे, तसं आहे भासवण्याचा प्रयत्न करते. मी हरिभाऊ पाटील, सांगोला. मी सांगोला तालुक्यातील सांगोला नगर परिषद या कार्यालयाकडून झालेल्या ई निविदा संदर्भात दिनांक चोवीस मार्च पासून या ठिकाणी मी आंदोलन करत आहे. तर या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयातील नगर विकासचे सह आयुक्त म्हणून आहेत पवार मॅडम, यांच्याकडे सुद्धा आम्ही लेखी तक्रार केली आहे. तर कुठल्याही प्रकारची जी दखल घेतली नाही तर ह्याला मूळ सांगोल्याचे मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी सुधीर गवळी साहेब व त्यांचे इंजिनियर डिंगणे साहेब यांनी संगनमत करून वरिष्ठ लेवल पर्यंत सुद्धा या भ्रष्टाचाराचा त्यांनी पाठपुरावा करून अतिशय चांगल्या प्रकारे कसं तक्रारदाराला कसं बाजूला काढता येईल अशा पद्धतीचं त्यांचं गोपनीय त्यांनी प्लॅन रचलेला आहे आणि आंदोलन करणाऱ्याला कुठल्याही प्रकारचा न्याय द्यायचा नाही. सांगोला तालुक्यामध्ये हजारो कोटीची कामं नगरपालिकेत असताना मी निविदामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांचा अनियमितता आहे. सहा सहा महिने टेंडर ओपन केले जात नाही, कामं ज्यांनी भरले त्यांना दिले जात नाहीत, बिलो भरणाऱ्याला त्याला दिले जात नाही. अशा प्रकारचे नगरपालिकेचे शिव सुधीर गवळी यांनी केलेला असून या संदर्भात आम्ही जवळजवळ चोवीस मार्च पासून इथं आंदोलन करतोय, पण कुठल्याही प्रकारचे दखल घेतलेली नाही. त्यातल्या त्यात पुन्हा दुसरा विषय सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील शिवाजी प्रशालेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला असून ज्या संस्थाच कार्यरत नव्हत्या अशा पाचवी सहावी सातवीचे वर्ग दाखवून त्या वर्गाचं पुन्हा शासनाकडे मान्यता घेऊन त्याचे पैसे काढण्याचा जो उद्देश आहे त्याचे पाठीमागचे शिक्षक दाखवायचे, दहा दहा बारा वर्षापूर्वी काम करतायत असं दाखवायचं. आणि यासाठी आम्ही तक्रार दिली असता उपशिक्षणाधिकारी हवेली मॅडम यांना या चौकशी समितीसाठी त्यांना नेमलं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आज तागायत कुठल्या प्रकारचे चौकशी अहवाल दिलेला नाही. जो काय अहवाल देणार आहे तो बोगसच देणार आहे, कारण अशा पद्धतीचं त्यांना एवढा जो वेळ दिरंगाई लावली याचा अर्थ हे जनतेला आणि तक्रारदाराला कुठल्या प्रकारचं ह्या झालेला घोटाळ्याचा बाहेर काढता आला नाही पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्याला सुद्धा त्यांचे उप शिक्षण अधिकारी माननीय सचिन जगताप हे त्यांना पाठीशी घालत आहेत, कारण त्यांना आदेश देऊन सुद्धा तो त्यांच्या उपशिक्षण अधिकारी ह्या अहवाल सादर करत नाही आठ आठ दहा दहा महिने. म्हणजे हा अनियमितता आणि विस्कळीतपणा आहे, हे ज्याने जाणून बुजून ठरवून चाललेला आहे. तिसरा विषय सांगोला तालुक्यातील चिकमोगरा महादेव मारुती मंदिरासमोरील सुशोभीकरणाचा, या ठिकाणी दीड कोटीचं काम आहे. हे दीड कोटीचं काम हे बोगस असताना संबंधित अधीक्षक अभियंता यांनी स्पॉट व्हिजिट आणि साईटवर जाऊन पंचनामा करायला पाहिजे होता. तो पंचनामा न करता ऑफिसात बसून दीड कोटीची कामं मंजूर केले आणि त्यात पहिलीच कामं पन्नास साठ लाखाची झालेली गावकऱ्यांनी केलेली होती ते सुद्धा त्यात धरले ते. आणि याच्याबद्दल आम्ही तक्रार केली असता संबंधित शाखा अभियंता असतील, उप अभियंता असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, हे संगनमत करून ते आमचंच बरोबर आहे असं दाखवलं जात आहे आणि आम्ही तक्रार करणाराचं हे सगळं खोटं दाखवलं जात आहे. यासाठी आम्ही इथं आंदोलनात बसून सुद्धा आजचा कार्यालयीन वेळेचा पस्तीसावा दिवस आहे, पण आम्ही चोवीस मार्च पासून इथं या आंदोलन करतोय.
कितवा दिवस झाला सर? आतापर्यंत
आतापर्यंत कुठले कोण आलेलं नाही, गेलेलं नाही. उलट इतरांकडून त्यांचं चुकीचं आहे, असं आहे तसं आहे भासवण्याचा प्रयत्न करते. तर देऊ की बाकीच कशाला घ्यायचं आहे?
बाकीचे घेऊ नका, जे मागणी आहे ते घेऊ नका.
हा.
जे आता मागणी आहे ते.